उदय सामंत आणि मी मुख्यमंत्री महोदयांना भेटलेलो होतो. त्याच्यानंतर त्यांनी आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांना भेटावं सांगितलं होतं. तिथं सुद्धा भेट झाल्यानंतर त्यांची आणि पालकमंत्र्यांची भेट झालेली होती. त्याच्यामुळे पालकमंत्री बहुधा इच्छुक नसावे असं वाटतंय आणि त्याच्यामुळे कदाचित युती होऊ शकली नाही. तर मला काय पालकमंत्र्यांशी बोलता आलेलं नाही. बोललं तर मी अवश्य बोलेन त्यांच्याशी. उदय सामंत आणि मी मुख्यमंत्री महोदयांना भेटलेलो होतो. त्याच्यानंतर त्यांनी आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांना भेटावं सांगितलं होतं. तिथं सुद्धा भेट झाल्यानंतर त्यांची आणि पालकमंत्र्यांची भेट झालेली होती. त्याच्यामुळे पालकमंत्री बहुधा इच्छुक नसावे असं वाटतंय आणि त्याच्यामुळे कदाचित युती होऊ शकली नाही. तर मला काय पालकमंत्र्यांशी बोलता आलेलं नाही. बोललं तर मी अवश्य बोलेन त्यांच्याशी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.